त्याच संस्थेमधील एका सफाई कामगाराने त्या दोन मुलींवर अत्याचार केला ही घटना निषेधार्थ आहे आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गट च्या वतीने आज आम्ही सोलापूरमध्ये जिल्हा परिषदेच्या समोर गेट येथे तीव्र आंदोलन केलेलं आहे याचं कारण असं आत आत्ता जे फडणवीस सरकार आहे जे स्वतः गृहमंत्री आहेत ते फ आपलं गृह खातं सांभाळण्यासाठी अगदी समर्थ नाही समर्थ नाही आहेत असमर्थ ठरलेले आहेत आणि अशा फडणवीसांनी जर आपल्याला आपल्या लेकी बाळांना आपल्या मुलींना सुरक्षा देता येत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा असं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना जाहीर आव्हान करतो त्यांनी लाडकी बहीण जी योजना आणली आम्ही फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो फडणवीस साहेब तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना दीड दीड हजार रुपये दिले याचा आम्हाला अभिमान आहे पण आमच्या लेकींना आमच्या मुलींना तुम्ही सुरक्षा द्या हीच आम आमची आपल्याला विनंती आहे